तत्कालीन मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते MTHL ब्रिजच्या कामाचा पहिला गर्डर लॉन्च झाला. उद्धवसाहेब ठाकरे आणि युवासेना प्रमुख आमदार आदित्यजी ठाकरे यांच्या सातत्याने संबंधित अभियंते आणि अधिकाऱ्यांसह मीटिंग होत होत्या. प्रत्येक महिन्याला कामकाजाची प्रत्यक्ष पाहणी होत होती. काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा देखील होत होता. संबंधित मंत्री अधिकाऱ्यांच्या मीटिंगमधून कामकाजाचा एकूण एक आढावा घेतला जात होता. जून 2022 पर्यंत म्हणजे अवघ्या 30 महिन्यांच्या कालावधीत जोपर्यंत गद्दारांनी आपलं सरकार पाडलं नाही तोपर्यंत पुलाचे 85% काम पूर्ण झाले होते आणि त्यानंतर केवळ 15% काम पूर्ण करायला या घटनाबाह्य सरकारला 1.5 वर्ष लागावं. आज 12 जानेवारी, त्यांच्या त्या तत्सम VIPंची वाट पाहून अखेर आज या पुलाचं उद्घाटन होतंय. तुम्हीच सांगा, 1.5 वर्ष गर्डर चोरीला गेल्याचं कारण देत पूर्ण झालेलं काम अपूर्ण दाखवणाऱ्या या निर्लज्ज सरकारला जनतेच्या भल्याबुऱ्याचं, त्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधांशी काही देणं घेणं आहे का? विचार करा. खरे कष्ट कुणी केले आणि फळ कोण चाखतंय? न केलेल्या कामाचं क्रेडिट कोण घेतंय?